नमस्कार मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या युट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रांनो, अतिशय गांभीर्याचा विषय या ठिकाणी आज घेऊन आलोय. अतिरिक्त होणं किती सोपं, किती कठीण. सद्यस्थितीत जर आपण पाहिलं तर विविध प्रसार माध्यमात असू देत, व्हॉट्सअपला असू देत, प्रत्येक ठिकाणी काय तर समायोजनाचे पत्र निघत आहेत. शिक्षक असोत वा शिक्षकेतर असो, या प्रत्येकाचं समायोजन होणार आणि याला कारणीभूत आहे ती 2024-25 ची संच मान्यता आणि होऊ घातलेली 25-26 ची संच मान्यता. या दरम्यानचा हा जो काळ आहे हा केवळ या ठिकाणी आपल्याला पाहायला, आपण जर अवलोकन करत असाल तर समायोजनाचा काळ आहे. समायोजन खरंच इतकं सोपं असतं का? कारण काय की आता बघा, तुमच्या स्क्रीनला जो दिसत आहे या ठिकाणी हे जे वलय आहेत यामध्ये जे ते बिंदू या ठिकाणी फिरत आहेत, मला तरी वाटतं याच पद्धतीने समायोजित जो कर्मचारी समायोजित झाला असेल त्याची अवस्था याच पद्धतीने असते. त्याला तो पिवळा ठिपका गाठायचा आहे, पण तो कधी गाठेल याचं मात्र काही निश्चित नसतं. शासकीय आदेश येतात, सगळ्या गोष्टी त्याच्या बाजून असतात, पण फास्ट अँड फास्ट एकदम वन स्ट्रोक कार्यक्रम होईल असं समायोजन प्रक्रियेत मी पाहिलेलं नाही. कदाचित हे माझं मत असू शकते, तुमचं मत वेगळंही असू शकते. तर चला या विषयाबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघूया. चॅनलला आतापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब जरूर करा. बरेच जण आपले व्हिडिओ सर्व पाहता, परंतु सबस्क्राईब बटनला बऱ्याच जणांनी आतापर्यंत स्पर्श केला नाही. विनंती असेल मित्रांनो, खूप मेहनत असते व्हिडिओ बनवायला, कृपया सबस्क्राईब जरूर करा. तर बघूया मग अतिरिक्तची सुरुवात नेमकी कशी होती. आता हे आपण शालेय बाबतीत या ठिकाणी बघत आहोत. अतिरिक्त होणं म्हणजे काय, सगळ्यात मोठी जी गोष्ट असेल यामध्ये तर ती आहे पटसंख्या, म्हणजे विद्यार्थी संख्या. पटसंख्या आपली कमी झाली की पर्यायानं जो सँक्शन पट असतो, संच मान्यता जी असते त्यामध्ये पदसंख्या या ठिकाणी कमी होते, त्याच्यामुळे अतिरिक्त होण्याची वेळ येते. दुसरं पटसंख्या कमी होण्यास कारणीभूत असते मित्रांनो UDISE plus. ही एक ऑनलाईन प्रणाली आहे. या प्रणालीमार्फत विद्यार्थ्यांचा डेटा देवाणघेवाण करण्याची एक यावर सोय दिलेली आहे. यामध्ये काय होतं बरेचदा की आपण प्रयत्न करतो पण पुढची शाळा त्या लेफ्ट विथ TC करत नाही, किंवा आपण लेफ्ट विथ TC केल्यानंतर त्या विद्यार्थ्याला आपल्या सिस्टीममध्ये घेण्यास उशीर होतो. या दरम्यानच्या काळात अशा काही छोट्या मोठ्या गोष्टी होतात की जेणेकरून आपण 30 सप्टेंबरला हे पट त्या ठिकाणी अचीव करू शकत नाही किंवा काही 2-4 विद्यार्थी इकडे तिकडे होऊ शकतात, त्याच्यामुळे सुद्धा पटसंख्या या ठिकाणी कमी होऊ शकते. कारण काय की 30 सप्टेंबर आणि UDISE वरचीच पटसंख्या या ठिकाणी संच मान्यतेसाठी ग्राह्य धरली जाते. आणखी एक जर मुद्दा आपण पाहिला तर आधार प्रमाणित नसतील. आता UDISE प्लसला सगळे विद्यार्थी असतात आपले, परंतु त्यामध्ये काही कारणास्तव पालकांनी अपडेट नसेल करेल किंवा काही या विविध कारणास्तव विद्यार्थ्याचे आधार प्रमाणित नसतात आणि ते विद्यार्थी वेगळेच त्या प्रणालीमध्ये दाखवले जातात. म्हणजे आधार अपडेट विद्यार्थी हे ग्राह्य धरले जातात आणि आधार अपडेट नसलेले विद्यार्थी संच मान्यतेसाठी ग्राह्य धरण्यात येत नाहीत. त्या कारणास्तव सुद्धा पटसंख्या कमी होऊन अतिरिक्त होण्याची वेळ आपणावर येऊ शकते किंवा ज्या आलेली आहे. आणि अतिरिक्त झालं म्हणजे आपलं नाव या पद्धतीने एक लिफाफा आपल्या नावाचा तयार होतो की आता अतिरिक्त शिक्षकामध्ये आपलं नाव वरिष्ठ कार्यालयाकडे जातं व तुम्ही आता अतिरिक्त या ठिकाणी झालेले आहात. आणि हे नाव गेल्याबरोबर मित्रांनो काय होतं की आपली सगळ्यांची धावपळ या ठिकाणी चालू होते की आता कोणती शाळा मिळणार, काय मिळणार, अगदी म्हणजे शेड्यूल अगदी या ठिकाणी पूर्णतः त्यामध्ये बदल होतो. आणि हे धावपळ करत असताना कोणती शाळा मिळेल किंवा आपल्याला कुठे समायोजित करण्यात येईल याची सुद्धा माहिती आपल्याला या ठिकाणी नसते. कारण काय असते मित्रांनो, जबाबदारी फार मोठी असते. प्रत्येक जण जबाबदारीमुळे या ठिकाणी बांधला गेलेला असतो. कारण ज्यावेळेस तो अतिरिक्त होतो तो विस्थापित होतो, त्याच्यावर त्याच्या कुटुंबाची जबाबदारी असते, शिवाय त्याच्या वृद्ध आई वडिलांची सुद्धा जबाबदारी असते. आणि अशा वेळेस अतिरिक्त होऊन दुसरीकडे जाणं ही फार क्लेशदायक, अतिशय त्या ठिकाणी मनाला लागणारी गोष्ट असते. तरी या प्रक्रियेतून मात्र आपल्याला पुढे जायला या ठिकाणी भाग असते. बघूयात काही पदांविषयी. आता मुख्याध्यापक पद अतिरिक्त झाल्यास ही घटना अतिशय रेअर आहे, अगदी क्वचित ही घटना घडते. परंतु मुख्याध्यापक पद जर त्या ठिकाणी संच मान्यतेतून हे झालं, अतिरिक्त जर झालं तर अशा वेळेस त्या मुख्याध्यापकांचं त्या संस्थेतल्या शाळेमध्ये काय होतं, समायोजन होतं. यामध्ये फारसा त्यांचं सहाय्यक शिक्षक या पदावर समायोजन होऊन मुख्याध्यापक पदाच्या वेतन श्रेणीत मात्र संरक्षण मिळतं. म्हणजेच काय, त्यांचं आर्थिक कोणता नुकसान होत नाही, परंतु सहाय्यक शिक्षक या पदावर त्यांचं समायोजन करण्याची पद्धत या ठिकाणी वेगळी काय असेल तर तुम्ही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये या ठिकाणी सुचवा. आता दुसरं जर पद पाहिलं आपण तर जिल्हा परिषद शिक्षक. जिल्हा परिषद शिक्षकाचं जर अतिरिक्त ते त्यांच्या शाळेत झाले तर मित्रांनो हा परिवार खूप मोठा असतो, त्यांच्या खूप साऱ्या शाळा या ठिकाणी समायोजनासाठी असतात, त्यांचं समायोजन तालुका लेवललाच या ठिकाणी होऊन जातं. आणि तसेही जिल्हा परिषद शिक्षक बांधवही सक्षम असतात, कारण दर 3 वर्षांनी त्यांच्या बदल्या होतात, त्यामुळे त्यांना काही हे सवयीच असते. एखाद्या वेळेस अतिरिक्त एवढा मोठा धक्का काही या मंडळीला बसत नाही आणि त्यांचं समायोजन होणं हे अगदी सहजरित्या होऊन जातं. आता राहतो प्रश्न संस्था आणि त्यामधील शिक्षक. ज्या प्रायव्हेट संस्था आहे ज्यामध्ये शिक्षक कार्यरत आहे अशा शिक्षकावर जर समायोजनाची वेळ आली तर मित्रांनो ही त्यांच्यासाठी खूप कठीण गोष्ट या ठिकाणी असते. कारण की काय, तर समायोजनासाठी फार लिमिटेड शाळा उपलब्ध असतात. आणि आता जर आपण पाहिलं तर फेज 1 आणि फेज 2 मध्ये बऱ्याच शाळांमध्ये भरती झालेली आहे. रिक्त पदांची शिक्षकांची संख्या सुद्धा फार कमी आहे आणि अशा वेळेस तिथे समायोजन होणं हे थोडं कठीणच या ठिकाणी जाणार आहे. म्हणजेच या संस्थेमधील शिक्षकांच्या पुढे असणारा समायोजनाचा प्रश्न हा खूप मोठा आहे आणि खूप गंभीर सुद्धा या ठिकाणी असणार आहे. पुढील पद जर आपण पाहिलं शिक्षकेतर पद म्हणजे वरिष्ठ लिपिक असेल, कनिष्ठ लिपिक असेल. जर समजा वरिष्ठ लिपिक जर सरप्लस झाले तर ते त्या शाळेत जर एखादं कनिष्ठ लिपिकाचं पद असेल तर त्या ठिकाणी त्यांचं समायोजन होतं, त्यांच्या वेतनाला संरक्षण मिळतं. परंतु खालचा जो कर्मचारी आहे कनिष्ठ लिपिक असेल त्याला मात्र त्या ठिकाणाहून अतिरिक्त व्हायला लागतं आणि पुन्हा सुरू होते ती धावपळ. म्हणजे या पद्धतीने समायोजन प्रक्रिया आहे आणि ही समायोजन प्रक्रिया या ठिकाणी पार पडणारच आहे, कारण त्याच्याशिवाय 25-26 ची संच मान्यता या ठिकाणी जनरेट होणार नाही आणि ही संच मान्यता झाल्याशिवाय आपल्या वेतनावर सुद्धा त्याचा परिणाम होऊ शकतो. म्हणून या सगळ्या प्रक्रिया या ठिकाणी पार पाडणं सुरू आहे. मित्रांनो, ही आज वेळ या मंडळीवर आहे, कदाचित उद्या मी माझ्यावर सुद्धा ही सरप्लसची वेळ येऊ शकते आणि आपण व्हिडिओ पाहत असणाऱ्यापैकी सुद्धा कोणावर तरी ही वेळ येऊ शकते, कारण जग कोणासाठी थांबत नाही, काळ कोणासाठी थांबत नाही आणि दिवसेंदिवस पटसंख्या कमी होण्याचं प्रमाण हे वाढत आहे. तर मित्रांनो, या बाबतीत जर पुढे काही भविष्यात झाली तर ती ठरवणार आहे वेळ. बघूया आता ती वेळ काय ठरणार आहे आणि त्यावेळेस कोणता प्रसंग आपल्यावर समायोजन होतो का नाही होत या गोष्टी आता भविष्यातच आपल्याला कळू शकतील. मित्रांनो, ही मनातली भावना माझ्या या ठिकाणी होती. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.